सो आता आम्ही निघालो आहे शेतात. बघूया, इथे फांदी आली मध्येच, हे बघा.
मध्ये चालेल ढाबळ कोसळली होतं.
<laughs> आणि पाऊस आलेला आहे अशा प्रकारे.
पाऊस आला जोरदार. मज्जा आहे ना.
आवाज छान येतोय.
हम्म. साखर बघ, साखर साखर.
हा हो, आणि हा साकव आहे लाकडाचा. आणि ही आमची तनू, तनू लाजते आहे. तनू पहिल्यांदा आपल्या ब्लॉग मध्ये येते. दीक्षू काय करते? चल पटापट.
बिजू, छत्री बंद करू.
नको नको, भिजू नकोस, तिकडे भिजायचंच आहे आपल्याला.
हो बा.
आम्ही मस्त शेतात मजा करणार आहोत, तर ही तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तनू काढणार आहे, तनू व्हिडिओ.
हा, आमची नवीन व्हिडिओग्राफर आहे तनू. तनूला थोडा ॲटिट्यूड आहे म्हणून ती बघत नाही. काय म्हणताय?
कधी आला?
मगाशीच आपल्याला आता इथून जायचंय. मस्त नारळाची झाडं आहेत, त्या आपल्या हळूहळू गप्पा मारत येत आहेत. चला रे.
चल चल चल.
आपण आता आलेलो आहे शेतात. इथे ही मशीन आहे.
नगरे कुठं जायचंय?
कुठे रे?
तिकडून जाऊ.
कुठून?
हो, आम्हाला माहित नाही.
आम्हाला रस्ता अजिबात माहिती नाही. तनू आम्हाला गाईड करते.
तनू.
नांगरणी पहिल्यांदाच एक वेगळाच अनुभव घ्यायला आलोय आपण. मुळात मी पण कधी केली नाही नांग नांगरणी लावणी. मस्त वाटतंय बघून.
आपल्याला तिकडे जायचंय समोर. या अशा छोट्या छोट्या वाट्या आहेत मस्त, शेताच्या बाजूने केलेल्या. आमची माती आमची माणसं गाणं आठवलं मला लगेच.
चिखल आहे सगळा.
दीक्षू बघा चिखलातून कशी जाते हळूहळू. तनू पोचली तिकडे.
तनू काहीतरी बडबडते, तिला वाटतं मी पाठी होते.
हम्म
तनू मी इथे आहे. हा आता जायचं चुकतं आणि निसर्ग स्वच्छ आहे पाणी.
इथे छोटंसं तळं आहे, पाणी एकदम मस्त आहे इथे.
आई काहीतरी चावलं मला.
काय काय चावलं?
दलदल आहे
चल पटापट.
तोंडावर पडशील.
एवढूस तर आहे ते, एवढूस आहे आणि ह्यांना दलदल वाटते ती.
तनू मला हात दे ग, तुझी हलकट आहेस ग.
एवढूस याच्यातून जायला हे लोक घाबरतात बघा.
ए
दीक्षू खाली रोवली.
तनू तुला माणूस आहे की नाही ग?
चप्पल काढून मला वाटतं जायला होता. मग
कोकणची माणसं साधी बोळी अशी
तनू अशी टाकून गेली आपल्याला बघा.
बघ ना काय पोरगी
मस्त आहे इथे हे बघा,
मस्त. हा
केवढं शुद्ध पाणी, शुद्ध.
असं तो काय मळत आहे.
आता जरा ऊन आलंय.
ची चिखल बघ काय आहे.
हम्म
आ टोचलं काहीतरी.
काय टोचलं?
शिट,
काटा.
काट्याचा काटा खाल्ला. तनुन बघ बरोबर
आमचा लक्ष दादा तिकडे आहेत. आम्ही ते ओ लक्ष दादा,
दादाकडे आणलं.
आता आपण जात आहोत लक्षादाकडे. आमचा ध्रुवचा खूप लाडका आहे तो,
तुला शोधत आलेलोय.
तुम्हाला दाखवतो आमचा लक्षादा.
हे उपटे उपटायचं सगळं त्याच्यात लावायचं.
हा, ह्याला काय म्हणतात? लावणी नांगरणी काय म्हणतात?
ह्याला नांगरणी, आता हे नांगरणी झाले.
नांगरणी. मी तर पहिल्यांदा आलोय, आपल्याला काय माहिती पण नाही बाय. हा आमचा लक्षादा. ही नांगरणी केलेली आहे.
त्याला पुन्हा उन्हाळी हे असतं, भाजी असते, वांगी वगैरे सगळं, गवार भेंडी.
हम्म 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 भारी वाटतंय इथे एकदम. दीक्षू कुठे राहिली? तिकडे बोलते कोणाशी तरी. आणि ही बाव नदी, बापरे भरली रे.
हम्म.
हा समोर हायवे आहे. लक्षात काहीतरी सांगतोय आपल्याला.
पाय पाय जाणार, पाय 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 जाणार.
बापरे, खाली चिखलात पाय जातोय आपला. काय बोलवत असतो दादा? दादा काहीतरी माहिती देतोय आपल्याला. ऍक्च्युली ते चिखल भरपूर आहे, पायात जातो सारखा. वाव, हा भात आहे ना?
हा, हे भात हे त्याच्यात काढायचं प्रत्येक एक सेपरेट असं काढायचं.
हम्म हम्म हम्म.
त्याची टोटल पूर्ण नांगरटी करायची आणि त्याच्यामध्ये पाणी पाणी लावून त्याला चिखल बनवायचा आणि त्याच्यामध्ये ते मग असं एक एक असं रोवत जायचं.
हा हा, रोवायचं. हम्म हम्म. म्हणजे ही सुरुवात आहे भाताची ना?
हे भाताची सुरुवात.
हम्म हम्म हम्म. छान छान. आम्ही येऊ एकदा परत.
आणि नंतर ते पेरल्यापासून एकशे वीस एकशे पंचवीस दिवसामध्ये ते काढायला होतं.
हा हा हा. आणि मग नंतर ते झोडपणी वगैरे कधी मग ती?
ते नंतर आरामशीर करायचे, आपल्याला वेळ असेल त्यावेळेला.
अच्छा, म्हणजे किती दिवस लागतात तरी भ- भात व्हायला?
भात व्हायला निदान एकशे वीस तीस दिवस जातात.
अच्छा. आणि तरी अंदाजे आता हे एवढं जे हे शेत आहे तरी किती होत असेल भात तरी अंदाजे?
म्हणजे याचं भात जवळजवळ
हे एवढं पूर्ण भरत असेल इथे?
हो हे सगळं पूर्ण लावलं की जवळजवळ आता किलोचा अंदाज सांगता येणार नाही,
हम्म. हा हा. तरी अंदाजे किती असेल?
चार एकशे किलो भात निघेल.
बापरे, दिसतो हा एवढूसा. <laughs> पण ते पुढे जशी मोठी मोठी प्रक्रिया होत जाते तसं मग ते, पण मेहनत पण खूप आहे.
हो, पाचशे सहाशे किलो नक्की होणार.
हम्म हम्म हम्म. मेहनत पण खूप आहे याला ऍक्च्युली. इथे काहीतरी कर, काय करताय तो काकी?
तिला विचारलं आई, तिला विचारलं गवत म्हणजे हे गवत भात आणि ही
पहिले ह्या कोण सांगते मला ओळख करून दे, ह्या कोण?
हे सुरेश
माझी काकू संकेतची आई.
हा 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 हा. नमस्कार काकू.
आणि अ, तेच मी इकडे बघते तर ती हे करत होती, गवत काढत होती.
काय करवता तुम्ही आता? दाखवा.
गवत.
गवत काढवता?
हो. हे बघ, मला तेच कळलं नाही, हे गवत पण सेम आहे आणि भात पण सेम आहे.
अच्छा अच्छा.
तिला म्हटलं
दाखवा दाखव.
ती बघ, तिला तिला विचार कसं गवत आहे तर.
कसं काढताय. होय, तिला पण मी घेते.
हा, जरा आम्हाला सांगा गवत कसं ओळखतात आणि तुम्ही भात कसा ओळखतात? ओ लवकर या ओ. अजून एकेकाला गोळा करतात ती लोक.
मी येणार, मी येणार तुझ्यापर्यंत.
ओय!
ती थांबली तिकडेच. <laughs> थांब, येईल ती, लवकर ये.
हे गवत हा, हे गवत
हा दाखवा आम्हाला कसं ओळखतात तुम्ही गवत.
हम्म.
आणि हे बघ भीम आहे इथं. हे बघ.
काठीने मारू पण शकतात हा, हे नुसते दाखवतात तर.
पुढे बी आहे. ही ही भीम आहे. हे बघ, ही एक भीम आहे. हे बघ, हे सगळे भीम आहे. हे बघ, हे बघ, हे
हम्म, हम्म, हम्म.
ती मला म्हणतात गवत काढते, फोटो काढतात.
झाड, हे झाड आहे.
ओके.
हम्म.
नाही अजून आम्हाला समजलं ना, नीट सांगा.
अजून नाही कसं समजलं? हे बघा, बघायची की नाही खाली वाकून. हे बघ, हे पाकडे आहे कली ही.
हम्म.
हा.
हा असं करायचं कर ना. हे.
अजून नाही समजलंय, अजून नाही समजलंय
बघायला काढ लावली. अजून नाही समजलं कसं?
हे यांचं काय चाललंय?
दीक्षूला.
तुम्ही लक्षात घेतलं सावसा.
अगं हे तुझे हे मला त्रास देत आहेत त्यांना.
काठीने मारतात मागून. का कसं नाही समजलं? मारा तिला.
नाहीतर काय बाकी समजताय?
मारू
नका नका मारू, नका मारू.
नको नको नको, जावं नको सांगतात मग नको.
हो.
<laughs>
हो
हा बघ, हे गवत आहे ना.
तर गबत बघ, भात वाढला, भातच काढला आणि ना.
दीक्षू तू भात काढशील.
मग काय का
या
कसं काढतात ते गवत,
तुम्हाला
गवत नाही माहिती आहे म्हणून मला विचारते मग.
खूप डिफिकल्ट आहे, बट खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून काकी.
सकाळी आलो.
कोण कोण आलाय?
दोघंच आलो.
सो हे जे तुम्हाला छोटंसं डबकं दिसतंय ते छोटंसं डबकं नाही, ही विहीर आहे आणि ही इथे नदीच्या जवळच आहे बघा इथे. त्यामुळे ही पंधरा ते वीस फूट खोल आहे, तर वाटत नाही तिला बघून. ते ही मिरची आहे, कुठली आहे? तिखटवाली आहे की जास्ती?
ही लोणच्याची मिरची आहे,
अच्छा.
इकडची फेमस आहे. ती आता बाद झाली पूर्ण.
हम्म. इथे होय होय, तुमची आहेत काय?
मी काय चांगली. हा होय.
हम्म, इथे गुरं चरायला आले. मी चिखलात जातो एकदम. <laughs> काय नावं वगैरे ठेवलीत का त्यांची तुम्ही?
नाव ती काय, एक काळू, एक राणी, एक बाया, ही एक सोनी बारकी.
काळू, राणी, बाया आणि सोनी.
सोनी.
खूप छान नाव आहेत. चरतायत ते आता.
शकते.
अरे हे बघ एवढं.
चेतन मला हात दे.
अरे मला मला माझा पाय निघायला पाहिजे. हे बघ, अरे हे बघ माझा पाय निघत नाही आहे.
गपरा तू खोटं बोलू नको.
पडशील इथे. जाता नाही पुढे.
मगाचपेक्षा पाणी वाढल्यासारखं वाटतंय मला.
वाढलं इथे. भारी वाटलं पण गार होतं पाणी.
मला पण आवडलं.
आणि फायनली आम्ही पाण्यातून बाहेर आलो आहे.
फायनली बस कमी. चल.
तंदूने का आपल्याला हात दिला ना त्या पाण्यात, लक्षात ठेव.
इकडे नांगरणी झाली आहे डन. आणि इथे दाढी लावल्यात. दाढी म्हणजे ती दाढी नाही, दाढ दाढ भाताची दाढ.
दाढी, डाळ, हम्म, भाताची डाळ
हे पण मला आजच कळलं
आणि बीम बीम.
की आता हे काढून तिकडे लावणार आहेत ते.
लक्ष आता काय बोलला माहितीये, आता एवढं जमीन असेल ना, म्हणजे एवढ्या ह्याच्यात तरी जवळजवळ सहाशे किलो तांदूळ येतो एवढ्याशा ह्याच्यातून.
हा
आहे हा, हे एवढ्याशा ह्याच्यातून चारशे ते पाचशे, चारशे सहाशे अशा आसपास येतो.
एवढ्या ह्याच्यात ना सहाशे काय बोलतोस?
हम्म.
पण मेहनत आहे भावा.
मेहनत तर आहे, भरपूर मेहनत आहे. मेहनतीशिवाय काय नाही लाईफमध्ये. आपण करतो ती पण मेहनतच आहे
कसली?
युट्यूबची.
ओ स्वतःचा मोठेपणा स्वतःच करता.
आणि आपले फॅमिली मेंबर बघतात मुळात युट्यूबचे.
मला वाटतं आपल्या कॅमेऱ्यावर थोडंसं पाणी पडलंय, व्हिडिओ ब्लर ब्लर येत आहेत.
पण माझी मजा आली हा चेतन. मला हे बघ, गवत आणि दाढीतला फरकच नाही कळला.
हम्म. अरे आपण फर्स्ट टाइमच आलोय ना असं, तर नेहमी जर असं आलो ना म्हणजे भात कसा तयार होतो किंवा काय, हा आठवड्यातून वगैरे.
नेहमी तू आणलंस तर
मी तसा काय आणतच नाही तुला.
आठवड्यातून आठवड्यातून आठ हा गावाला.
हा महिन्यातून दोनदा. हा
आई शपथ, हे वेडबीड लागले की काय?
शेती भात कसा तयार होतो कळायला पाहिजे ना आपल्याला.
मग तू परत येणार आहेस?
हा
हा.
असंच मग.
पलीकडे जाऊया म्हणून.
आता पाऊस भरपूर वाढलाय.
हा, ते वास चांगली आहे. तू बॅगेला हे लावलंयस ना? आता आम्ही जात आहोत वडापाव खायला परचुरी स्टेशन.
वा वा, पावसात गरम गरम वडापाव तो एक वेगळीच मजा आहे.
पावसात गरम गरम वडापाव.
हे कोणाचा वडापाव पण ते ना सांगितलंस.
आता ज्यांचा भेटेल त्यांचा.
<laughs> पण ना इथे फेमस कोण कोण आहेत ते सांग.
इकडे गुरव काका पण आहेत आणि कळंबेडे काका पण आहेत.
ओके,
सो मला दोघांकडचे आवडतात. तू तुम्हाला डबल देणार आहेस?
जशी तुझी इच्छा. एक त्यांच्याकडे खावे, एक त्यांच्याकडे खा.
कळला म्हणून मी जास्त फेऱ्या मारल्या होत्या वटपौर्णिमेला.
हम्म, वडाला बिचारायला जास्तीच गुंडाळलंच वाटतं,
वडा वडा
म्हणून वडापाव आवडतो वाटतं तुला.
नाही, मला मुंबईतला नाही आवडत.
ही शाळेतली लहान मुलं आता आलेली आहेत.
कोण आहेत रे? भाऊ आहेत? होय ना? पुढचं कोण आहे?
आणि इथे आपला ब्रिज आहे परचुरीचा.
छोटा वाडीतले आहेत. हो चंदू काका, काय म्हणता?